आपण पाहत आहात NEWS 24 MH. नुकत्याच काही वर्षापूर्वी नांदगाव पेठ येथे राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण करण्यात आले होते. मात्र हे चौपदरीकरण असताना नांदगाव पेठ येथे 2-3 ठिकाणी बोगदे देण्यात आले होते. मात्र हे बोगदे आता निकृष्ट दर्जाचे होते की काय, या बोगद्यांमधून मोठ्या प्रमाणात सिमेंटचे ढेकले पडण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र यामुळे कोणतीही जीवितहानी होऊ नये याकरता प्रशासनाने दखल घेण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केलेली आहे.
आज नांदगाव पेठमध्ये आमच्या इथे हे लहान बोगदा, इथं उड्डाणपूल झाला. जनतेची मागणी नसताना इथं उड्डाणपूल झाला आणि या उड्डाणपुला, छोट्या उड्डाणपुलातून नांदगाव पेठचे शेतकरी असत, विद्यार्थी असत, पशुवैद्यकीय दवाखान्यात जाणारे लोक असतील आणि इकडे देवरा देवरी चांदूर बाजारपर्यंत जे जाणारे लोक आहेत त्यांना एकमेव रस्ता आहे. आणि हे निकृष्ट बांधकाम जे पुलाचं आहे त्याचा नमुना आपल्याला पाहायला मिळत आहे की इथं हा बोगदा जो दिसतोय मागं, आमच्या मागच्या बाजूला खचायला सुरुवात झाली आहे. वरून जर गाड्या गेल्या काही तर त्या गाड्यांना तो जम्प केल्यासारखा होते आणि त्याचे काही मटेरियल इथं पडलेलं जे धापले धापले दिसून राहिले आहे. त्यामुळे नांदगाव पेठमध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे IRB प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि या पुलाची वाहतूक वरून बंद करावी आणि पुन्हा बांधकाम करून व्यवस्थित करून द्यावं, जेणेकरून कोणतीही प्राणहानी होणार नाही, अशी आम्ही नांदगाव पेठ लोकांच्या वतीनं मागणी करतो.
आता सकाळी जसं आमचे मित्र मोठे बंधू उमेशजी डोईफोडे हे या पुलाच्या बाजूनं जात होते, तर त्यांच्या निदर्शनास आलं की नांदगाव पेठ येथील वाहतुकीसाठी असलेला लहान बोगदा हा मोठ्या प्रमाणात हालत आहे आणि त्याचे खालच्या साईडचे पूर्ण जे मटेरियल आहे, पोपडे आहे, ते पळत आहे. त्यांच्या जसं लक्षात आलं त्यांनी लगेच ट्रॉफिक थांबवलं आणि इथं होत असलेली जीवितहानी ही झाली नाही पाहिजे याची पूर्ण दक्षता त्यांनी घेतली. हीच कल्पना लगेच IRBला तसेच ग्रामपंचायतला सुद्धा कळवण्यात आलेली आहे. या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की जोपर्यंत IRB इथं येत नाही, कर्मचारी इथं येत नाही, तोपर्यंत या लहान बोगद्याचा वापर आपण टाळला पाहिजे.